Kumbh राशी. आज आपण Kumbh राशीचे एप्रिल दोन हजार पंचवीसचे मासिक राशी भविष्य जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांच्या मनात ही उत्सुकता असते की येणारा महिना आपल्यासाठी कसा असेल किंवा Kumbh राशीसाठी दोन हजार पंचवीसचा एप्रिल महिना कसा असेल. आपल्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होतात, जसे की Kumbh राशीच्या व्यक्तींसाठी एप्रिल महिना कसा असेल, व्यवसायात किंवा नोकरीत प्रगती होईल की नाही, किंवा कोणत्या नवीन आव्हानांना तोंड द्यावे लागेल इत्यादीच. Kumbh राशीबद्दल बोलायचे झाले तर ही राशीचक्रातील अकरावी रास. या राशीचा स्वामी ग्रह हा शनी. वरवरचे शिक्षण करत राहणे हे Kumbh राशीच्या स्वभावात बसत नाही. कोणत्याही शिक्षणाचा ते सखोल अभ्यास करतात. कोणत्याही करिअरमध्ये ही राशी समयसूचक असते. त्या करिअरमध्ये कोणत्याही अडचणी ते सहज सोडवितात. Kumbh ही पुरुष प्रधान वायू तत्वाची स्थिर असलेली सामाजिक कल्याणाचा विचार करणारी अत्यंत बुद्धिमान अशी ही रास आहे. या राशीमध्ये मंगळाच्या धनिष्ठा नक्षत्राचे दोन चरण, राहूचे शततारका हे पूर्ण नक्षत्र आणि गुरुच्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्राचे तीन चरण यांनी Kumbh राशी. त्यामुळे साहजिकच Kumbh राशीवर शनी ग्रहाबरोबरच राहूचाही खूप प्रभाव दिसून येतो आणि त्याखालोखाल गुरु आणि नंतर मंगळाचा प्रभाव दिसून येतो. या ग्रहांमुळे Kumbh राशीच्या व्यक्तींमध्ये सोशिकपणा याबरोबर चिकाटी, गंभीर विचारसरणीबरोबरच कमालीची बौद्धिक क्षमता दिसून येते. तर अशा या Kumbh राशीचे एप्रिल दोन हजार पंचवीसचे मासिक राशी भविष्य कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. जर तुम्ही व्यावसायिक असाल आणि गेल्या काही महिन्यांपासून तुमचा व्यवसाय मंदीच्या काळातून जात असेल तर तुम्हाला या महिन्यात अधिक मेहनत करण्याची आवश्यकता आहे. जर तुम्ही या महिन्यात चांगले काम केले तर गोष्टी व्यवस्थित होतील आणि व्यवसायाला एक नवीन गती मिळेल. या काळात मन शांत ठेवा आणि धीर धरा. Kumbh राशीच्या लोकांसाठी एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा महिना आनंद आणि उत्साहाने भरलेला असू शकतो. या महिन्यात तुमच्या घरी एखाद्या प्रिय नातेवाईकाचे आगमन होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होऊ शकते. ही बैठक तुमच्यासाठी तणावमुक्ती आणि आनंदाचे स्रोत बनू शकते. या महिन्यात तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक चांगल्या संधी आणि यश मिळू शकतात. जरी तुम्हाला काही किरकोळ आव्हानांना तोंड द्यावे लागू शकते, परंतु तुम्ही तुमच्या कठोर परिश्रमाने आणि संघर्षाने या आव्हानावर मात करू शकता. याशिवाय या महिन्यात तुमच्या घरात काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यांमधील नातेसंबंध मजबूत होऊ शकतात. जर तुम्ही घराच्या पुनर्बांधणीची योजना आखत असाल तर तुमची इच्छा या महिन्यात पूर्ण होऊ शकते. एप्रिल दोन हजार पंचवीसचा महिना Kumbh राशीच्या लोकांसाठी अनेक नवीन संधी घेऊन येत आहे. या महिन्यात तुम्हाला तुमचे कुटुंब, करिअर आणि वैयक्तिक आयुष्य यामध्ये संतुलन राखावे लागेल. तुम्हाला वडीलधाऱ्यांच्या सल्ल्याला आणि मार्गदर्शनाला महत्त्व द्यावे लागेल आणि कुटुंबाशी संबंधित समस्या संयम आणि शांततेने सोडवाव्या लागतील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या वैयक्तिक दिनचर्येत तसेच सामाजिक आणि समाजाशी संबंधित उपक्रमांमध्ये उपस्थित राहावे लागेल.
तुम्हाला तुमच्या मुलांना त्यांच्या अभ्यासात योग्य मार्गदर्शन आणि पाठिंबा द्यावे लागेल आणि तुमचे आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक हाताळावे लागतील. Kumbh राशीच्या व्यक्तींनी तुमचे जीवन संतुलित आणि यशस्वी करण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. सर्वप्रथम वरिष्ठांच्या सल्ल्याला आणि मार्गदर्शनाला महत्त्व द्या आणि त्यांच्या शब्दांकडे दुर्लक्ष करू नका. त्यांचा अनुभव आणि ज्ञान तुमच्यासाठी खूप मौल्यवान असू शकते. कौटुंबिक समस्या सोडवण्यासाठी संयम आणि शांतता वापरा. लहान समस्या वाढू देऊ नका आणि समस्या सोडवण्यासाठी एकत्र काम करा. याशिवाय तुमच्या वैयक्तिक दिनचर्येसोबतच सामाजिक आणि समाजाशी संबंधित उपक्रमांमध्ये देखील उपस्थित राहा. यामुळे तुम्हाला नवीन लोकांना भेटण्याची आणि तुमचे सामाजिक वर्तुळ वाढवण्याची संधी मिळेल. जर तुम्ही जमीन किंवा वाहनासाठी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुमची क्षमता नक्कीच लक्षात ठेवा. कर्ज घेण्यापूर्वी तुमच्या आर्थिक परिस्थितीचे मूल्यांकन करा आणि तुम्ही कर्ज परतफेड करू शकता याची खात्री करा. कामाच्या ठिकाणी तुमची मजबूत उपस्थिती निर्माण करणे आणि तुमचे वर्चस्व टिकवून ठेवणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असेल. या काळात आव्हाने तर येतील, पण त्याचवेळी नवीन संधी देखील मिळतील. तुमच्या कामाच्या क्षेत्रात तुमच्या जबाबदाऱ्या वाढू शकतात, परंतु तुमचे सहकारी आणि कर्मचाऱ्यांशी चांगले संबंध राखल्याने तुमचे ध्येय साध्य होण्यास मदत होईल. मार्केटिंग आणि राजकीय क्षेत्राशी संबंधित व्यवसायात तुम्हाला चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत तुमचे वर्चस्व टिकून राहील आणि तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला आदर आणि प्रतिष्ठा मिळेल. याशिवाय तुम्हाला अधिकृत सहलीवर जाण्याची संधी देखील मिळू शकते, ज्यामुळे तुम्हाला नवीन अनुभव आणि संधी मिळतील. Kumbh राशीचे प्रेमजीवनाबद्दल बोलायचे झाले तर या महिन्यामध्ये वैवाहिक जीवनात आनंद आणि समृद्धी आणण्यासाठी तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करणे आणि त्यांच्यासोबत दर्जेदार वेळ घालवणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करता आणि त्यांच्यासोबत वेळ घालवता तेव्हा तुमच्या नात्यात गोडवा आणि प्रेम वाढते. प्रेमसंबंधांमध्ये जवळीक वाढत असताना तुमचे मन आनंदी आणि उत्साहाने भरलेले राहते. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत आनंदाचे क्षण घालवता आणि तुमचे नाते अधिक घट्ट होते. याशिवाय लग्नासाठी परवानगी देखील मिळू शकते, ज्यामुळे तुमच्या नात्याला एक नवीन दिशा मिळेल. Kumbh राशीचे आरोग्याविषयी बोलायचे झाले तर या महिन्यात तुमचे शारीरिक आरोग्य चांगले राहील. या महिन्यात योग आणि ध्यान यासारख्या क्रियाकल्पांना तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवा. या क्रियाकल्पांमुळे तुम्हाला मानसिक शांती आणि स्थिरता मिळेल आणि तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. याशिवाय सकारात्मक विचार आणि संयमाने पुढे जाण्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यात यश आणि आनंद मिळेल. एकंदरीत पाहता एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा महिना Kumbh राशीच्या लोकांसाठी हा महिना शुभ राहील. तुमचे बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. मित्रांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल.
तुमच्या समस्यांवर उपाय शोधण्याचा प्रयत्न करा. इतरांवर अवलंबून राहू नका. शारीरिक आरोग्य चांगले राहील. तुम्ही पर्यटन स्थळाला भेट देऊ शकता. तुम्हाला तुमच्या पालकांकडून आनंद आणि पाठिंबा मिळेल. एकंदरीत Kumbh राशीसाठी हा महिना उत्तम असणार आहे.